राजकारणामध्ये कॅल्क्युलेशनला सगळ्यात जास्त महत्त्व असतं. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही तुमचे कॅल्क्युलेशन कशा पद्धतीनं जुळवून आणता याच्यावरती डिपेंड करतं की तुमची सत्ता येणार आहे की नाही. जर तुमचं कॅल्क्युलेशन चुकलं तर तुम्हाला त्याचे परिणाम 5 वर्ष भोगावे लागतात आणि जर तुमचं कॅल्क्युलेशन जर जुळून आलं तर तुम्हाला 5 वर्ष सत्ता उपभोगता देखील येऊ शकते. परंतु हे कॅल्क्युलेशनच जुळत नसेल तर मग मात्र तुमच्या हाती काहीही लागणार नाही. आणि म्हणूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीला घेऊन महाविकास आघाडीमध्ये जाऊ पाहत आहेत, कारण महाविकास आघाडीमध्ये गेलं तरच महाविकास आघाडीचं आणि आपलंही कॅल्क्युलेशन जुळेल असं ॲडव्होकेट prakash ambedkar यांना वाटतं. तसं पाहिलं तर prakash ambedkar यांची वाट एकला चलोरे आहे, त्याच्यामुळं ते कोणाला सोबत घेतीलच अशातलाही भाग नाही आहे. ते एकटेही निवडणुकांमध्ये 48 उमेदवार उभे करू शकतात, परंतु आपल्या हाती काय लागणार आहे याचा देखील विचार करावा लागतो. प्रत्येकाने 48 48 उमेदवार उभं केल्यानंतर आपल्या हाती काही लागणार नाही याचा विचार महाविकास आघाडीने देखील करायला पाहिजे, कारण महाविकास आघाडीचे कॅल्क्युलेशन आंबेडकरी चळवळीतल्या या पक्षाशिवाय जमणार नाही हे तितकंच खरं आहे. खरं तर महाविकास आघाडीला असं वाटतंय की आंबेडकरी चळवळीमधला एखादा पक्ष आपण सोबत घ्यावा आणि आपलं कॅल्क्युलेशन जुळवून घ्यावं. तसं पाहिलं तर आंबेडकरी चळवळीमधले जवळपास 100हून अधिक पक्ष हे निवडणूक आयोगाकडे नोंदणी झालेली आहेत. त्यातल्या कुठल्याही एखाद्या थातुरमातूर छोट्याशा पक्षाला घेऊन आपण आपलं कॅल्क्युलेशन जुळवून घेऊ असा विचार महाविकास आघाडीकडून होतो आहे. आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतंय की महाविकास आघाडीच्या अनेक पत्रकार परिषदेमध्ये अनेक ज्यांच्या नाकाचं शेंबूडही त्यांना पुसता येत नाही असे लोक या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीने त्यांना सोबत घ्यायचं ठरवलंय, पण त्यांना सोबत घेऊन खरोखरच आपलं कॅल्क्युलेशन जुळणार आहे का याचा देखील विचार महाविकास आघाडीमधल्या जाणकार लोकांनी करायला पाहिजे. आणि तर ते जर होत नसेल तर मग ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अर्थातच वंचित शिवाय पर्याय नाही हे तितकंच खरं आहे. तसं पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक निवेदनं आणि अनेक पत्र महाविकास आघाडीला पाठविण्यात आलेली आहेत. त्यातली काही पत्र rahul gandhiला पाठवण्यात आलेली आहेत, काही पत्र सोनिया गांधीला पाठवण्यात आलेली आहेत, काही पत्र Maliikarjun kharge यांना पाठवण्यात आलेली आहेत. बरीचशी चर्चा या अनुषंगाने झालेली आहे, परंतु अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं सांगण्यात येतंय की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये सन्मानजनक वागणूक मिळत नाही किंवा सन्मानजनक जागा देखील मिळत नाही, त्याच्यामुळे आमची वाट वेगळी आहे. आणि अशातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एका पत्रकाराला असंही उत्तर दिलेलं आहे की वाटलंच तर आम्ही भाजपसोबत देखील जाऊ शकतो. म्हणजेच काय, तर जर महाविकास आघाडीने जर सन्मानजनक वागणूक नाही दिली आणि सन्मानजनक जागा नाही दिल्या तर आमचं कॅल्क्युलेशन भाजपसोबत देखील आम्ही जुळवू शकतो. परंतु भाजपसोबत जाण्यापूर्वी ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी एक अट भाजपला टाकलेली आहे. आपण जर त्यांच्या या अटीकडे बघितलं तर आपल्याला असं दिसेल की त्यांनी असं सांगितलेलं आहे की भाजपने अर्थातच RSSने हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीची स्थापना करावी आणि हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीच्या माध्यमातून पुरोहित वर्गासाठी शिक्षण सुरू करावं आणि त्या परीक्षेमध्ये जे पास होतील ते लोक पुरोहित होतील. अर्थातच हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीमध्ये शिक्षण घेण्याचा अधिकार सर्व हिंदूंना असेल आणि त्यामधून जे पास होतील ते पुरोहित होतील. त्यांच्या कुठल्याही जातीचा किंवा त्यांच्या जातीच्या कुठल्याही दर्जाचा विचार या स्कूलच्या बाबतीमध्ये होणार नाही. तर प्रत्येक हिंदू धर्मामध्ये येणाऱ्या प्रत्येक जातीला इथं प्रवेश दिला जाईल आणि पास झालेल्या प्रत्येक व्यक्तीला पुरोहित होता येईल अशा प्रकारचं नियोजन RSSनं आणि भाजपनं करावं अशी अट त्यांनी टाकलेली आहे. खरं तर ॲनिहिलेशन ऑफ कास्ट जर आपण बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1936च्या लाहोरच्या अधिवेशनासाठी तयार केलेलं भाषण, या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर हिंदू धर्माला विरोध केलेला नाही आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की हिंदू धर्मामधल्या जातींमुळं जे नुकसान हिंदू धर्माचं झालेलं आहे ते नुकसान भरून न निघणार आहे. जातीअंत का करणं गरजेचं आहे? कारण त्या जातीमुळे हिंदू धर्माचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये केलेलं आहे. हे जर आपण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्मामध्ये कोणत्या सुधारणा अपेक्षित होत्या आणि त्याच सुधारणेचा धागा धरून ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही भाजपसोबत जाऊ शकतो, भाजपसोबत आमची युती होऊ शकते. जर महाविकास आघाडीने आम्हाला सन्मानजनक वागणूक नाही दिली किंवा सन्मानजनक जागा नाही दिल्या तर आमची युती भाजपसोबत देखील होऊ शकते. परंतु भाजपला त्यांनी एक अट टाकलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीची स्थापना करून जर भाजप सगळ्यांना समतेच्या पातळीवरती आणणार असेल तर आम्ही भाजपसोबत युती करायला देखील तयार आहोत, अशा प्रकारची अट त्यांनी टाकलेली आहे. आता नेमकं हे हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी नेमकं काय आहे हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की जगभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या थिओलॉजीच्या स्कूल आहेत. जसं की टोरंटो स्कूल ऑफ थिओलॉजी आहे, कॉन्डल स्कूल ऑफ थिओलॉजी आहे, इलिफ स्कूल ऑफ थिओलॉजी आहे, क्लोडमेंट स्कूल ऑफ थिओलॉजी आहे. अशा अनेक थिओलॉजीच्या शाळा या जगभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अनेक विद्यापीठांनी या थिओलॉजीच्या स्कूल स्थापन केलेले आहेत, परंतु भारतामध्ये मात्र अशा प्रकारची कोणतीही थिओलॉजीची स्कूल नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये जे विश्लेषण केलेलं आहे ते विश्लेषण करत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की या देशामधला जातीअंत होणं गरजेचं आहे. जोपर्यंत जातीअंत होणार नाही तोपर्यंत हिंदू धर्म देखील एक मिशनरी धर्म म्हणून पुढे येणार नाही आणि म्हणूनच त्यांनी जातीअंताचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट भाषणाकडे बघितल्यानंतर अनेकांना असं वाटूच लागतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण म्हणजे हिंदू धर्माला नष्ट करणारं आहे किंवा हिंदू धर्माच्या प्रचंड विरोधातलं आहे, परंतु तसं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण म्हणजे हिंदू धर्मामधल्या अनेक चांगल्या सुधारणा सांगणारं आहे आणि त्या जर सुधारणा झाल्या तर हिंदू धर्म देखील जगभरामध्ये विस्तारित होऊ शकतो, त्याचा देखील विस्तार होऊ शकतो. जसं की मुस्लिम धर्माचा झालेला आहे, शीख धर्माचा झालेला आहे, याचे उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये दिलेले आहेत.
ते म्हणतात की ज्या पद्धतीनं ख्रिश्चन धर्माचा विस्तार झाला, ख्रिश्चन धर्म मिशनरी धर्म म्हणून पुढं आला, त्या पद्धतीने हिंदू धर्म आतापर्यंत मिशनरी धर्म म्हणून पुढं आलेला नाही आणि त्याच्यामुळे हिंदू धर्माचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. या धर्माचा विस्तार करायचा असेल तर या धर्माला देखील मिशनरी धर्म आपल्याला करावा लागणार आहे, अशा प्रकारचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये मांडलेला आहे. परंतु हिंदू धर्माला मिशनरी होण्यामध्ये जो अडथळा येतो आहे तो आहे जातीचा, आणि ही जातीव्यवस्था संपवली पाहिजे तरच हिंदू धर्म हा मिशनरी धर्म होऊ शकतो, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे तो मुद्दा देखील त्याच अनुषंगाने आहे की हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीची स्थापना करून सर्व जातीतल्या लोकांना फक्त हिंदू म्हणून त्या शाळेमध्ये प्रवेश द्यावा आणि त्याच्यामधून जे व्यक्ती, जे लोक, जे विद्यार्थी या हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीमधून चांगल्या मार्काने पास होतील तेच विद्यार्थी पुढे चालून पुरोहित होतील. पुरोहित होण्याचा अधिकार कोणत्याही एका जातीला नसला पाहिजे, तर हिंदू धर्मामध्ये असलेल्या सर्वच जातींना पुरोहित होण्याचा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारचा विचार ॲडव्होकेट prakash ambedkar या माध्यमात मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु हे सत्य होईल का, या स्तरापर्यंत भाजप किंवा RSS जाईल का, हा मुद्दा नंतरचा आहे. परंतु जर भाजपसोबत जायचं असेल तर ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी ही अट घातलेली आहे. अर्थातच प्रकाश आंबेडकरांचा ओढा हा महाविकास आघाडीकडे आहे, कारण महाविकास आघाडी ही लोकशाहीला मानणारी आघाडी आहे असं त्यांचं मत आहे आणि म्हणून आपण जे लोक लोकशाहीच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या संरक्षणासाठी सोबत आहेत त्या लोकांसोबतच आपण जाऊ, अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडलेला आहे. म्हणूनच अनेक वेळा पत्र नाकारूनही, अनेक वेळा बैठकीमध्ये नाकारूनही ते फक्त भारताच्या संविधानाच्या संरक्षणार्थ आणि लोकशाहीच्या संरक्षणार्थ हे महाविकास आघाडीसोबत जाऊ इच्छित आहेत. परंतु त्यांना जर तिथे सन्मानजनक वागणूक नाही मिळाली तर त्यांनी भाजपसोबत जाण्याची देखील तयारी दर्शवलेली आहे. पण भाजपला ही एक मोठी अट त्यांनी टाकलेली आहे. आपल्याला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या या भूमिकेविषयी काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी जर स्थापन झाली तर नेमकं भारतामध्ये काय घडेल हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.